तथागत गौतम बुद्धास विनम्र अभिवादन करू. राजमाता जिजाऊंच्या पदस्पर्शाने, छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शाने, शंभूराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या महाराष्ट्राला अभिवादन करतो. पुणे जिल्ह्यातील हा सर्व परिसर आपण पाहणार आहोत. लेण्यांद्री परिसरामध्ये बुद्धकालीन ज्या लेण्याची निर्मिती झाली त्याचं आपण दर्शन घेणार आहोत. समोरच्या बाजूचा दिसतो आहे तो शिवनेरी आहे. छत्रपती शिवरायांचा जन्म याच शिवनेरी गडावरती झाला. पवित्र भूमी, शिवरायांची भूमी. त्याच्याच बाजूला ह्या लेण्यांद्री या डोंगरावरती बुद्धकालीन लेण्याची स्थापना झालेली आहे. तथागत गौतम बुद्ध यांच्या विचाराला अनुसरून या बुद्धांच्या लेण्याची निर्मिती झालेली आहे. पूर्ण दगडातून कोरलेलं हे बांधकाम आहे. आतमध्ये पाहिलं तर बुद्धांचा अवशेष आहे आणि कालांतराने या ठिकाणी गणपतीचंही मंदिर या आतल्या बाजूला आहे. या पलीकडच्या कडेपासून आपण पाहत आहोत. छोट्या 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 लेण्या आहेत. जायला जागा आहे पण थोडीशी कठीण आहे, म्हणून आपण तिकडचा प्रवास टाळणार आहोत. या सर्व लेण्या पाहतो. पलीकडच्या कडेपर्यंत या सर्व लेण्या इतिहासाची साक्ष देणारे आहे लेण्या आहेत. शिवरायांचा महाराष्ट्र, तथागत गौतम बुद्धाचा महाराष्ट्र, बाबासाहेब आंबेडकरांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र, या प्रत्येक मातीला या महामानवांचा, राजांचा स्पर्श झालेला आहे.
खालून वरच्या कडेपर्यंत येईस्तोवर किमान अर्धा किलोमीटरचं अंतर आहे. ते पायऱ्या पायऱ्याने चढत यावं लागतं. आता आम्ही साठीत गेलो, त्यामुळे हातात अंतराला थोडं थोडं थांबत थांबत वर आलो. किती सुंदर असं ठिकाण दिसतंय, पाहत राहावं. आमच्या भारतामध्ये 33 कोटी देवाची निर्मिती मानवाने केली, पण त्या 33 कोटी देवांना नतमस्तक करणारं हे ठिकाण म्हणजे छत्रपती शिवरायांचं जन्म ठिकाण, शिवनेरी ठिकाण. आनंद वाटतो, समाधान आणि आनंद. पाहत राहावं, अनुभवत राहावं. खऱ्या अर्थाने अभिमान वाटतो, आमचा जन्म या महाराष्ट्राच्या मायभूमीत झाला. आणि मग सर्व गडकिल्ले पाहताना त्या काळची स्थिती कशी असेल याचा अंदाज येऊ शकतो. ह्या सर्व लेण्या या परिसरात आहेत. तथागत गौतम बुद्धाचं अस्तित्व या ठिकाणी दिसून येतं, त्यांचे विचार. आज किमान 5-25 देशामध्ये शांतीचा विचार, सहिष्णुतेचा विचार, सर्व धर्म समभावाचा विचार देणारी तथागत गौतम बुद्धाची विचारसरणी ती आत्मसात केली की खूप मोठा आनंद व्यक्त होतो. तोच विचार घेऊन महात्मा गांधींनी जगभर आंदोलन केलं. अशा या महाराष्ट्राच्या मायभूमीला वंदन करून आम्ही थांबतो. भूमिपुत्र वाघ, रिपोर्टर, Lokhit Maharashtra.